नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे विश्वनाथ मगर यांच्यासोबत आणि आप ते स्वतः संभाजी ब्रिगेडचे कोकण कार्याध्यक्ष आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आज मी त्यांच्या ऑफिसला आलेलो आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार, जय जिजाऊ.
अ, सर, आपण किती वर्ष झालं संभाजी ब्रिगेडमध्ये काम करता आणि काम करता वेळी काय आपला अनुभव सांगू शकता?
म्हणजे गेली एक साधारण एक बारा ते चौदा वर्ष सामाजिक संघटनेमध्ये काम करतो आहे आणि जसं शाळा कॉलेज हा प्रवास संपला तर सामाजिक संघटना संभाजी ब्रिगेड याची ओळख झाली आणि जिथून ओळख झाली तर तिथून संभाजी ब्रिगेडशिवाय दुसरा काही विचारच करू वाटला नाही. त्यामुळे आतापर्यंत केवळ संभाजी ब्रिगेडमध्ये या सामाजिक संघटनेतच काम करतो आहे.
अ, ओके सर, आताच वीस नोव्हेंबरची मतदान आहे आणि आपण उरण मतदारसंघामध्ये आपलं गाव आणि आपला आपण राहता, तर उरण मतदारसंघाबद्दल काही थोडी माहिती सांगू शकता का?
नक्कीच सांगू शकतो, कारण माझं बालपण, माझं आता जे चाललं आहे ते तरुणपण या मतदारसंघात चाललं आहे. या मतदारसंघाची पूर्ण जडणघडण मी जवळून बघत आलेलो आहे. त्यामुळे या मतदारसंघाबद्दल एक वेगळी आपुलकी आहे आणि एक या मतदारसंघाचा एक वेगळ्या पद्धतीने विकास व्हावा हे वाटतं. त्या अनुषंगाने या जे काही आता जे काही इलेक्शन आलेले आहेत तर या इलेक्शनबद्दल तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते तुम्ही विचारा. एक मुलाखत म्हणून नाही, पण एक तिथला भूमिपुत्र म्हणून मला जे बोलायचं आहे ते मी तुमच्याशी बोलेन.
अ, नक्कीच सर, आपण आता विषय मांडलेला आहे की तुम्ही उरण मतदारसंघाबद्दल विचारा, एक भूमिपुत्र म्हणून तुम्ही सांगाल तर नक्की सर सांगा, भूमिपुत्र म्हणून तुम्हाला काय वाटतं आणि उरणच्या विकासाबद्दल तुम्ही सांगा. आता आजपर्यंतचा तुम्ही बघितलेला उरण.
बऱ्यापैकी उरण मतदारसंघ हा जो हा एक मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये सगळ्या प्रकारची लोकं राहतात. या मतदारसंघाच्या एक मोठं बंदर आहे, जे एन पी टी बंदर, तिकडे खूप मोठी प्रगती चालू आहे. एक विशिष्ट तालुक्याचा सोडून या उरण मतदारसंघात पाहिजे असं काही विकास झालेला नाही आहे. जे काही स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा जे काही पूर्वी होऊन गेलेले असतील तर त्या पद्धतीने जो विकास व्हायला पाहिजे होता तर त्या पद्धतीने या उरण मतदारसंघाचा जो गावखेड्यांमध्ये पसरलेला जो उरण मतदारसंघ आहे तो संपूर्ण विकास हा काय गावखेड्यांपर्यंत काय पोहोचलेला नाही आहे.
अ, तर सर, आता उरण मतदारसंघात एक मुकाबला बघायला मिळतोय आपल्याला, त्रिकोणीय मुकाबला आहे. म्हणजे विद्यमान आमदार महेश बालदी साहेब असतील, माजी आमदार मनोहर भोईर साहेब असतील आणि आता शेतकरी कामगार महाविकास आघाडी आपण ज्यांना बोलतो प्रीतम म्हात्रे, दादा म्हात्रे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या त्रिकोणी मुकाबल्याबद्दल?
जरी मुकाबला जरी त्रिकोणी असला तरी तुम्ही एकंदरीत रायगडची जर पार्श्वभूमी पाहिली तर पहिल्यापासून रायगड हा पुरोगामी चळवळीचा बाळे बालेकिल्ला ठरलेला आहे. आणि याच्यापूर्वी जर पा तुम्ही पाहिलं असाल तर पनवेल रायगड या मतदारसंघामध्ये, उरण मतदारसंघामध्ये पूर्वीपासून जे पुरोगामी पक्ष आलेले आहेत, तर पुरोगामी पक्षाची सत्ता राहिलेली आहे, त्याचं बऱ्यापैकी वर्चस्व राहिलेले आहे. पण काही ज्या जसे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ झालं, आर एस एस, या गोष्टींनी जे पुरोगामी चळवळी जे काय संपवायला घेतल्यात, तर त्याचा परिणाम कुठेतरी शेतकरी कामगार पक्ष या सगळ्यात मोठ्या पुरोगामी पक्षावर, ज्याचं सर्वात जास्त सर्व वर्षानुवर्ष या मतदारसंघावर वर्चस्व होतं, ते कुठेतरी संपत आलेलं आहे असं मला तरी वाटतं आहे.
सर ठीक आहे, तुम्ही सांगत आहात, पण आता मी उरणच्या विकासाबद्दल बोलतो. जे उरण आपल्याला आता बघायला मिळतंय, आता मी मा मध्ये गेलेलो उरणमध्ये, रस्ते बिस्ते ब्रिज मला बघायला मिळलेले आणि माझ्या मामाचंही गाव आहे उरण, म्हणजे मी लहानापासून बघतोय. तर एक उरण बदललं पाहिजे, एक विकासाच्या दृष्टीने पुढे गेलं का जे एन पी टी सारखी मोठी कंपनी आहे, अनेक मोठ्या मोठ्या ओ एन जी सी सारख्या कंपन्या आहेत आणि म्हणजे मला वाटतं भारतातील स्टँडर्ड कंपन्या मोठ्या त्या तिथं उरणमध्ये आहेत. तर उरणचा विकास आणि बदल याचं स्वरूप कसं असलं पाहिजे?
नाही, मुळात काय माहिती आहे का, तुम्ही महाराष्ट्रामध्ये काही विकसित झालेली जे शहरांचा जर अभ्यास केलेला असाल तर त्या विकसित शहरांमध्ये कुठेतरी स्थानिक लोकांना घेऊन जर विकास केला जात असेल तर त्या गोष्टीला शंभर टक्के पाठिंबा आहे. पुरोगामी जरी संघटना असली तरी विचार आमचे पुरोगामी जरी असले तरी नवीन क्रांती किंवा नवीन काहीतरी उदयास आलं पाहिजे ही आमची भूमिका असते. उरण या मतदारसंघामध्ये जो विकास व्हायला पाहिजे तो झालेला कुठं दिसत नाही. तुम्ही म्हणत असाल की चांगल्या मोठ्या मोठ्या जर कंपन्या आलेल्या आहेत, एक बंदर आलेलं आहे, पण या एवढे मोठे प्रकल्प येऊनसुद्धा स्थानिक आणि भूमिपुत्रांना कितपत त्याचा फायदा झालेला आहे. इथे स्थानिक आगरी कोळी असतील, कोळी बांधवांसाठी असेल, तर यांच्यासाठी विकास विकासाची व्याख्या नक्की काय असते मला एकदा तुम्ही सांगा की विकास म्हणजे नेमकी काय असतं. जो बी जे पीने केला आहे तो विकास जर म्हणत असाल तर गेली दहा वर्ष विकासाच्या नावाने भारतीय जनता पार्टी या आपल्या सर्वसामान्यांच्या डोळ्यात धुळच फेकत आहे. तर विकासाची व्याख्या ही सर्वसामान्यांना समाधानकारक असलेली पाहिजे आणि मला असं दिसत नाही आहे की विकासाची व्याख्या कुठेतरी समाधानकारक या इकडच्या स्थानिक लोकांच्या बाबतीत आहे असं मला तरी वाटत नाही आहे.
नक्कीच सर, आपण सांगत आहात विकासाची व्याख्या पण बोलला आणि भूमिपुत्रांनाही. तर मी सर एक पुन्हा एक आपल्याला एक प्रश्न विचारतो की जो बोलतो की उरणचा विकास म्हणजे जसा पाहिजे झाला नाही, यामागे जिम्मेदार कोण आहे? जे आत्तापर्यंत हे पदं भोगलेले आहेत, याच्यामध्ये जे आमदार असतील किंवा नेते मंडळी असतील, यांना यांच्याबद्दल वाटतंय का आपल्याला काही?
शंभर टक्के यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे काही मगरूर नेतेसुद्धा आलेत. मी अगदी त्यांची बाजू घेऊन बोलणार नाही, पण कसं असतं की शेतकरी कामगार पक्षाचे काही मगरूर नेते असतील किंवा आता जे विद्यमान आमदार असतील, यांच्यातला जो काही मीपणा आहे तो कुठेतरी विर उरणच्या या मतदारसंघाच्या विकासाला बाधा आणतोय असं मला तरी वाटतंय. कारण कसं असतं, प्रत्येकाला विचारात घेऊन सगळ्या गोष्टी करायच्या असतात, तर असं वाटत नाही की विशिष्ट समाजाला घेऊन काही किंवा आपली जे काही चेलेपेले असतील या लोकांचा विकास फक्त झाला पाहिजे आणि स्थानिकांच्या गोष्टी या अंधारात राहिल्या पाहिजे किंवा त्याला काही गोष्टी कळल्या नाही पाहिजे. हे आत्तापर्यंत या लोकांचं केलेलं काम असं मला तरी वाटतंय. अगदी विद्यमान आमदार असतील किंवा जे काही होऊन गेलेले असतील, काही ठराविक मोजक्या लोकांची कामं सोडून मला वाटत नाही की संपूर्ण लोकांची कामं काही झालेली आहेत. कारण उरणच्या लोकांच्या चेहऱ्यावर एक असं विशिष्ट असं समाधान दिसत नाही आहे. कारण उरणच्या जनतेचा जर कौल तुम्ही बघा बघायला गेलात तर दोन हजार चौदापासून जर आपण पकडलं तर दोन हजार चौदाला जे शिवसेनेचे आमदार होते ते मनोहर भोईर यांना संधी दिलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अपक्ष उमेदवार जे राहिले होते, विद्यमान आमदार आमदार जे आत्ता आहेत ते महेशजी बालदी यांना संधी दिलेली आहे. ते आत्ता कुठेतरी कल वा वाटतोय की शेतकरी कामगार पक्षाचे प्रीतम म्हात्रे यांच्या बाजूने दिसतोय. म्हणजे उरणची जनता ही ही जरा हुशार जनता मला असं वाटते. आणि एकंदरीत मला असं वाटते की या सगळ्या गोष्टीचा दहा वर्षाचा जो काही चटके किंवा याच्या आधीपूर्वी जे काही त्यांना चटके भेटलेत ते यांचा काहीतरी निवडणुकीवर शंभर टक्के परिणाम होणे होईल आणि कुठेतरी नवीन व्यक्तीला संधी दिली जाईल असं मला तरी वाटतंय.
नक्कीच सर, आपण सांगत आहात बरोबर, तुम्ही बोललेलं आहे. तर उरणचा कॉल हा एका ठिकाणी नाही आहे. मला वाटतं दोन हजार नऊला विवेक पाटील साहेब आमदार होते, दोन हजार चौदाला मनोहरजी भोईर आमदार होते आणि दोन हजार एकोणीसला विद्यमान आमदार महेशजी बालदी आहे.
बरोबर,
तर उरणकरांना असं वाटतं का की नेहमी चेहरा बदलता पाहिजे का? असा उरणचा कॉल आहे उरणच्या मतदारसंघातील जनतेचा आहे.
शंभर टक्के दोन हजार नऊपासून जरी तुम्ही बघत आला की माजी आमदार विवेकानंद पाटील झाले किंवा मनोहर शेठ भोईर झाले किंवा बालदीजी झाले, या तिघांना संधी देऊन गेलेली आहे. या तिघांनी पाहिजे तसा शाश्वत विकास दिला नाही म्हणून त्यांना वर्षानुवर्षे संधी दिली नाही. एक विवेकानंद पाटील साहेब सोडल्यानंतर वर्षानुवर्ष त्यांना संधी, मला वाटतं पाटील विवेकानंद पाटील यांना तीन वेळा उरण मतदारसंघातनं संधी मिळालेली आहे, दोन वेळा.
दोन.
हां, तर एक लोकांना काहीतरी नवीन पाहिजे असतं. मनोहरजी भोईर यांना सुद्धा संधी देऊन बघितलेली आहे आणि महेशजी बालदी यांना सुद्धा संधी देऊन गेलेली आहे, बघून बघितलेले आहे. आता मला असं वाटतं की नवीन तरुणांचा जो काही चेहरा आहे प्रीतम म्हात्रे, की त्यांना युवक लोक किंवा इकडची जनता संधी देईल असं मला तरी एकंदरीत वाटतंय.
तर सर, आपण संभाजी ब्रिगेडचे कोकण कार्याध्यक्ष आहात, तुम्ही महाविकास आघाडीसोबत आहात?
कसं असतं माहिती आहे का, युती धर्म हा पाळला गेला पाहिजे शंभर टक्के. पण युती धर्म पाळत असताना तिकडच्या स्थानिक लोकांवर जर अन्याय होत असेल किंवा स्थानिक लोकांना जर विचारात घेऊन कधी कधी काय होतं की इकडचे आता संभाजी ब्रिगेड बोलल्या बोलल्यानंतर एक की हा पुरोगामी पक्ष आहे, की पुरोगामी पक्ष चळवळ आहे, की पुरोगामी पक्षांनाच सहकार्य करेल, हे कधीतरी यांचासुद्धा गैरसमज असतो. आम्हाला जसं सपोर्ट देता येतो तसं आम्हाला माझंही उतरता येतो. त्यामुळे असं कुठल्याही नेत्यांनी धरू नये, आम्हाला गृहीत धरू नये की यांचा शंभर टक्के आम्हाला पाठिंबा आहे. गेम चेंजर आम्ही घडू शकतो. त्यामुळे आम्ही कोणाला पाठिंबा द्यायचा आणि कोणाला पाडायचं हे आम्ही तुम्हाला इथे जाहीर नाही सांगणार, पण मतपेटीतनं आम्हाला आम्ही उत्तर द्याय द्यायचं ते देऊ.
नक्कीच आपल्यासोबत आहेत विश्वनाथ मगरजी, जे संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष आहेत आणि आपल्याला पूर्ण उरण मतदारसंघाबद्दल त्यांनी आजपर्यंत बघितलेला आणि अनुभवलेला एक विचार सांगत आहेत. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला लास्ट प्रश्न विचारतो, उरणच्या मतदारांना आपण काही सांगू शकता का तुमच्या मार्फत?
मला तरी उरणच्या मतदारांना एवढंच सांगू इच्छितो की मी सुद्धा तुमच्यातलाच एक तरुण वर्ग आहे. महाविकास आघाडी किंवा महायुती एवढ्यापुरता मर्यादित न राहता कुठला कार्यकर्ता, कुठला नेता हा तळागाळापर्यंत पोचलेला आहे, कुठल्या नेत्यापर्यंत आपण सहज पोचू शकतो किंवा कुठला नेता हा आपला खरंच जवळचा आहे हे अभ्यासणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय की येणाऱ्या येत्या मागील तीन वर्षापासून उरणची जनता हे सगळं अनुभवते. मला असं एकंदरीत वाटतंय की येणारी जी विधानसभा जी काही निवडणूक आहे त्याला उरणची जनता ही सत्सग विवेकबुद्धीने अतिशय हुशार विचार करून तिथे मतपेटीतून उत्तर देणार आहे आणि जो त्यांच्या खरोखर भूमिपुत्रांच्या आणि स्थानिक लोकांच्या बाजूने आहे त्या व्यक्तीच्या बाजूने उरणची जनता ही कल देऊन त्या व्यक्तीला आमदार करणार आहे असं मला एकंदरीत वाटते. आणि माझंही तेच मत आहे की प्रत्येक व्यक्तीने आपला जवळचा नेता, जवळचा आमदार आणि हा एक येणारी पुढची उरण मतदारसंघ घडवणारा नेता हे बघून मतदान करावं, कारण संधी ही पाच वर्षात ना एकदाच येते असं मला तरी वाटतंय.
नक्कीच सर. आणि आपल्यासोबत आहेत विश्वनाथ मगरजी, ते छान माहिती सांगत आहेत. आणि पुन्हा एकदा मी एक सरळ प्रश्न विचारतो, आपण एक महाराष्ट्रातल्या जनतेला, पूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे वीस नोव्हेंबर रोजी, एकत्रच होणार आहे इलेक्शन, तर महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही काय सांगू शकता?
महाराष्ट्र जनतेला एवढंच सांगू इच्छितो की ज्यांनी महाराष्ट्राचा जो चिखल केलेला आहे, जो राजकारणाची पार्श्वभूमी आता आजा पणजा आपण ज्यांच्या आता आपण आपल्या वडिलांच्या तोंडातून आपण वडीलधारे माणसं किंवा आजूबाजूच्या ज्या आपण कधी महाराष्ट्राचं राजकारण कधी बघितलंच नव्हतं, एक अपेक्षित असतं, एक उजवी विचार विचारसरणी, एक डावी विचारसरणी, हे उजवं डावं काही कळत नाही आहे. आता सध्याच्या मतदारांना कन्फ्यूज करायचं जरा काम कुणी केलेलं असेल तर हे आताच्या सरकारने केलेलं आहे. तर माझं असं ठाम मत आहे की ज्या व्यक्तीने किंवा ज्या सरकारने हे या महाराष्ट्राची दुर्दशा केलेली आहे या सरकारला धडा शिकवण्याची आत्ता वेळ आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण सुज्ञ मतदार या नात्याने जी महाराष्ट्राची दुर्दशा ज्या नेत्यांनी या महाराष्ट्राची लावलेली आहे त्या नेत्यांना धडा शिकवायची आता वेळ आलेली आहे आणि आपण ते करावं आणि आपण ते कराल असं मला तरी वाटतंय.
आपण माहिती सांगितलेली आहे सर. मी पुन्हा एकदा एक लास्ट प्रश्न विचारतो आपल्याला की मतदारांनी आणि महिला मतदारांना गव्हर्नमेंटने सुट्टी जाहीर केलेली आहे वीस नोव्हेंबर रोजी, तर कुठेतरी मतदान लोकशाहीचा अधिकार हा सर्वात मोठा आपला घटनेने दिलेला लोकांना जो मूल अधिकार आहे तो बजावण्यासाठी काय सांगता का?
मला एवढंच सांगू इच्छितं की मतदान हा सुट्टीचा दिवस नसतो. मतदान हा आपला हा एकमेव असा दिवस असतो की आपण तिथे बऱ्यापैकी लोकशाही जिवंत ठेवू शकतो. आणि प्रत्येक समाजात वावरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं हे कर्तव्य आहे की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपण मतदान करावं. आपण कुणाला मतदान करावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मतदान करताना जागरूक मतदार होऊन मतदान करावं. मतदानाच्या दिवशी जेवढा जास्ती मतदानाचा टक्का तेवढी लोकशाही मजबूत. त्यामुळे मी एवढंच महाराष्ट्राच्या नागरिकांना सांगू इच्छितो की मतदान हे सत्सग विवेक बुद्धीने बुद्धीने करावं आणि जागरूक होऊन मतदान करावं आणि शंभर टक्के मतदान करा. तुमच्या मनासारखा रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार. त्यामुळे एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र जनतेला की आपण आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या आजूबाजूचे जे कोणी मतदानाच्या बाबतीत निगेटिव्ह आहेत त्या लोकांना कुठेतरी पॉझिटिव्ह करून मतदान करायला प्रवृत्त करावं, एवढीच इच्छा आहे. कारण मतदान जर शंभर टक्के होतोय तर बदल शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का बदल हा होणारच होणार. त्यामुळे मतदान करावं ही माझी सर्व महाराष्ट्रातील तमाम जनवर्गाला विनंती आहे. बस.
नक्कीच सर, छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.